This is Channels Television's breaking news.
Doctor Babasaheb आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. एकदा सर्वांनी जोर आणि टाळ्याने वाजवून आजच्या समारोहाचं उद्घाटन करावं असं मी सर्वांना आग्रह कळकळीची विनंती करतो. तालियां वही बजाते हैं जिनके बाजुओं में दम होता है. तालियां वही बजाते हैं जिनके बाजुओं में दम होता है. इसलिए आज के समारोह
वरून त्या समाजाची प्रगती ओळखली जाते. ते पुढे म्हणतात, जर महिलांना जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात जर विश्वासात घेतले तर त्या सामाजिक सुधारणेमध्ये एक लक्षणीय भूमिका बजावू शकतात. हाच विचार एक पुस्तकी विचार न राहू देता किंवा भाषणापुरता मर्यादित न राहू देता वीसवी जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष गणेश भाऊ सपकाळे, उपाध्यक्ष बबलूभाऊ नेतकर, समिती सल्लागार व समिती पदाधिकाऱ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा आदर्श घेत यंदा भुसावळ शहर समितीमध्ये महिलांना प्राधान्य देऊन भुसावळ शहर समिती जेव्हा चौदा एप्रिलला भुसावळ शहर निळेमय झाले, त्यामध्ये भीम सैनिकांसह भीम कन्यांचाही सहभाग असल्याचा मला मनस्वी आनंद आहे, मला अभिमान आहे. त्या अनुषंगाने आज डॉक्टर मान्य ॲडव्होकेट राजरत्न आंबेडकर यांचा प्रबोधनपर व्याख्यानाचा कार्यक्रम समितीच्या वतीने आयोजित करण्यात आला आहे. असे तीन दिवस समितीच्या वतीने प्रबोधनात्मक कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहे. तत्पूर्वी मी समिती संघटक ममता राजेश निकम आपल्या समोर डॉक्टर
दीनदुबळ्यांना जगण्याचा अधिकार मिळाला. कोटी कोटी अभिवादन त्या महामानवाला.
क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूक नायका. मोडल्या रूढी त्या परंपरा, दिव्यतेजा तूच सकल न्यायदायका.
जीवन तुझे आम्हास प्रेरणा, नाही दिशा तुझीच गर्जना, गर्जना भीमराया.
होता रे. फाटक्यांच्या वस्तीसाठी मायेचा पदर दुबळी गेली रे कादार. आभाळागत माया झाली, माया झाली, मार्ग विधाता रे.
भारतीय बौद्ध महासभा या संस्थेच्या वतीने तुम्हा सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या खूप साऱ्या मंगलकामना तुम्हा सर्वांना देतो. आज बाबासाहेब आंबेडकरांच्या या जयंतीच्या माध्यमातून आपण सर्वांनी मला या ठिकाणी प्रबोधनासाठी बोलावलेलं आहे आणि जो विषय मला यापूर्वी देण्यात आलेला आहे तो म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांचा प्रबुद्ध भारत किंवा भारताचा काय बाबासाहेब आंबेडकरांचा एक संकल्प होता आणि आजची सध्याची स्थिती बघा. आज सध्याची स्थिती आहे, नुकतंच या देशामध्ये लोकसभेचे वारे वाहू लागलेले आहेत, निवडणुका सुरू आहेत. मला वाटतं काल मी वर्धेला होतो, सव्वीस तारखेला वर्धेची इलेक्शन झाली. इकडची झाली आहे का? इकडचं इलेक्शन पार पडलंय का? नाही, अजून नाही, म्हणजे आहे अजून. आजची जी परिस्थिती आहे हीच परिस्थिती बाबासाहेब आंबेडकरांच्या एकोणीसशे छप्पन आणि एकोणीसशे सत्तावन्नच्या काळातली होती. जसं आज एप्रिल महिन्यामध्ये या देशामध्ये इलेक्शन्स लागलेले आहेत, त्याच पद्धतीने एकोणीसशे सत्तावन्नच्या इलेक्शन्स तोंडावर असताना बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धम्म स्वीकारायची चळवळ उभी केली. बौद्ध धम्म स्वीकारण्याची संपूर्ण जी काय प्रक्रिया होती ती बाबासाहेब आंबेडकरांनी हाती घेतली आणि चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न अशोका विजयादशमी दिनी बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू धर्माचा त्याग करून बौद्ध धम्म स्वीकारण्याचा बाबासाहेब आंबेडकरांनी जाहीर केलं. हे जाहीर केल्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांचे जे कार्यकर्ते होते, मी का जी प्रबुद्ध भारताची जी संकल्पना आहे, आज ज्या पद्धतीने राजकीय वाटचाल आपली या क्यों जाना है तो संविधान बदलायचं आहे, त्यांना संविधान बदलण्यासाठी संसदेत जायचंय, तुमची समस्या सोडवण्यासाठी नाही.
बाबासाहेब बौद्ध धम्म का देऊन गेले माहित आहे? कारण बाबासाहेबांना माहित होतं या देशामध्ये अशीही लोक या देशाच्या संसदेवर काबीज होतील जी लोक हा दे हा देश संविधानानुसार चालवणार नाहीत. आणि म्हणून बाबासाहेबांनी संविधान देताना, संविधानाचा प्रसंग मी सांगणार नाही की किती बाबासाहेब आंबेडकरांना संघर्ष करावा लागला त्या संविधान सभेत जाण्यासाठी. दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस स्वतःची शारीरिक परिस्थिती नसतानाही बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाच्या या देशाचाच नाही जगातलं उत्कृष्ट संविधान, बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाच्या या देशाचाच नाही जगातलं उत्कृष्ट संविधान बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला निर्माण करून दिला. पण जी व्यक्ती हा संविधान निर्माण करून बहाल करते ती बहाल करताना काय म्हणते माहित आहे की संविधान मी उत्कृष्ट तयार केला आहे, संविधान चांगला आहे, पण हा संविधान राबवणारी लोक जर लायक नसतील, नायक लायक नसतीलचा दुसरा अर्थ काय होतो? कोण असतील?
नालायक.
नालायक असतील. जर या देशाचं संविधान चालवणारी लोक नालायक असतील तर संविधान काहीही कामाचा नाही. संविधान उत्कृष्ट आहे पण त्याला राबवणारी लोक ती जर लायक नसतील तर संविधान काही कामाचं नाही. पाच डिसेंबर एकोणीसशे छप्पन रात्रीच्या दोन वाजेपर्यंत बाबासाहेब काहीतरी काम करत बसले होते. माहिती आहे काय करत होते? शेवटच्या काही श्वासांपूर्वी शेवटच्या काही श्वासांपूर्वी नानकचंद रत्तू बाबासाहेब आंबेडकरांचे शेवटच्या श्वासापर्यंत सोबती होते. त्यांनी त्यांचे ग्रंथ जे लिहिले त्याच्यामध्ये बाबासाहेबांचे शेवटचे क्षण त्याच्यामध्ये उतरवलेले आहेत. काय लिहितात माहितीये नानकचंद रत्तू? की बाबासाहेब आंबेडकर रात्रीच्या दोन वाजेपर्यंत लिखाण करत बसले होते. ज्या बाबासाहेब आंबेडकरांना हे जाणीव झाली होती की मी आता जास्त काळ जगणार नाही, ज्यांना हे माहित आहे की मी आता जास्त काळ जगणार नाही, ती व्यक्ती शेवटच्या श्वासापर्यंत काय लिहित असेल? आजचा आमचा साधारण व्यक्ती असता तर तो काय करत बसला असता माहित आहे? माझं बँक बॅलन्स कुठे कुठे आहे ते आधी लिहून काढतो, माझं या अकाउंट या बँकेत एवढे पैसे आहेत, माझ्या त्या अकाउंटमध्ये तेवढे पैसे आहेत, माझी तिकडं जमीन आहे, माझी तिकडं प्रॉपर्टी आहे, आणि मग त्याची विल तयार करत बसला असता. आजचा एखादा कोण साधारण माणूस असता तर तो त्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत त्याच्या जीवनातली सगळी कमाई त्याचं विल्हेवाट लावत बसला असता. बाबासाहेब काय करत बसले होते माहित आहे?
दोन महिन्यापूर्वी, दीड महिन्यापूर्वी मी माझ्या लोकांना बुद्धाचा धम्म देऊन आलेलो आहे. माझ्या गेल्यानंतर माझ्या पश्चात माझ्या लोकांनी हा धम्म व्यवस्थित अंगीकारला पाहिजे, हा धम्म व्यवस्थित चालवला पाहिजे. म्हणून बाबासाहेब आंबेडकर बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ पूर्ण करत बसले होते की माझ्या नंतर हा धम्म तुम्ही व्यवस्थित अंगीकारा, व्यवस्थित चालवा. म्हणून शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्यासाठी लिखाण करत बसले होते. परिवारासाठी जमिनीची विल्हेवाट लावत बसले नव्हते. आणि म्हणून मी नेहमी सांगत असतो, हे जे मी इथे उभा आहे ना, हा बाबासाहेबांचा परिवार नाही. हा जो माझ्या समोर इथे बसलाय हा बाबासाहेबांचा वारसदार आहोत, रक्ताचे नातेवाईक आहोत. बाबासाहेबांची चार मुलं मेली तरी बाबासाहेब रडत घरात बसून राहिले नाही. तुमची मुलं मरून जाणार होते. बाबासाहेबांची पत्नी माता रमाबाई, माता रमाई कोणत्या आजारानं गेल्या माहित आहे? आमच्या नवीन पिढीला माहिती नाही रमाई कशा होत्या, कशा गेल्या. टीबी सारख्या रोगानं त्यांना ग्रासलं. टीबी कधी होतो? जेव्हा दोन वेळचं पौष्टिक अन्न एखाद्या व्यक्तीला मिळत नाही त्यावेळेस टीबी सारखा रोग होतो. आमचा परिवार पाच लोकांचा परिवार, रमाई, लक्ष्मीबाई, मुकुंद आणि यशवंत आणि Babasaheb head of the family, हा एवढाच परिवार. घरामध्ये या चार लोकांसाठी फक्त दोन भाकऱ्या बनायच्या, फक्त दोन भाकऱ्या. बाबासाहेब कधी घरी असायचे नसायचे. आणि त्या दोन भाकऱ्यांमध्ये रमाबाई, लक्ष्मीबाई एक भाकरीमध्ये, मुकुंद आणि यशवंत एका भाकरीमध्ये. त्यातही कधी कधी लक्ष्मीबाई, रमाबाई उपाशी राहून त्या मुलांचंच पोट भरायचं काम करायचं. पण बाबासाहेब आंबेडकर स्वतःच्या घरात चूल जळत नाही म्हणून घरात बसून राहिले नाही. तुमची चूल जळावी म्हणून चोवीस तास तुमच्यासाठी काम करत होते. आणि म्हणून मी नेहमी सांगत असतो, नेहमी सांगत असतो की मी हा जो इथे उभा आहे, आम्ही खरा परिवार बाबासाहेबांचा हा माझ्या समोर आहे. आणि म्हणून आज बाबासाहेब आंबेडकरांचं प्रबुद्ध भारताचं जे मिशन आहे, काय अपेक्षा होती बाबासाहेबांना? का बाबासाहेब त्यांचं राजकीय कार्यकिर्द पणाला लावून बुद्धाचा धम्म तुम्हाला का देऊन गेले? संविधानाबद्दल तुम्हाला सांगितलं की का संविधान दिल्यानंतरही बुद्धाचा धम्म तुम्हाला का देत आहे? कारण बाबासाहेबांना हे कळलं होतं की या देशामध्ये कदाचित अशीही लोक प्रस्थापित होतील जो हा देश संविधानानुसार चालवणार नाही. आणि मग मी माझ्या लोकांना ज्या मनुच्या कायद्यातून बाहेर काढलंय, अडीच हजार वर्षाच्या गुलामीतून मी ज्या माझ्या समाजाला बाहेर काढलंय, उद्या जर पुन्हा ही लोक त्या व्यवस्थेत गेली तर यांना बाहेर काढायला कोण येणार आहे? कोणी येणार नाही.
कोणती व्यवस्थेतून बाहेर काढले माहितीये बाबासाहेबांनी तुम्हाला? आज ही लोक संविधान हटवण्याच्या बाता का करताय? असा कोणता आर्टिकल आहे या देशातल्या संविधानातल्या थ्री नाईन्टी फाय आर्टिकल पैकी या देशाच्या प्रधानमंत्र्याला काम करण्यापासून कोणता आर्टिकल रोखतो? मला कोणी कॉन्स्टिट्युशनलिस्टने सांगावं की हा हा आर्टिकल या देशाच्या प्रधानमंत्र्याला काम करू देत नाही. एकही आर्टिकल या देशाच्या प्रधानमंत्र्याला, या राज्याच्या किंवा प्रत्येक राज्याच्या मुख्यमंत्र्याला, या कोणत्याही जिल्ह्याच्या डिस्ट्रिक्ट कलेक्टरला कोणताही आर्टिकल काम करण्यापासून थांबवत नाही. अख्खी संसद तुमच्या हातात, अख्खा पार्लमेंट, अख्खं राज्यसभा तुमच्या हातात, अख्खी न्याय व्यवस्था तुमच्या हातात, अख्खा मीडिया तुमच्या हातात, तरी तुम्हाला संविधान हटवायचं आहे. असं काय आहे? असं काय देऊन गेले बाबासाहेब की ही एवढी मोठी यंत्रणा त्या तीनशे पंच्याण्णव कलमांच्या एवढ्या ग्रंथाच्या मागे लागली? ते हटवण्यासाठी अठरा अठरा तास काम करतात. असं काय आहे? असं काय देऊन गेले बाबासाहेब की ही एवढी मोठी यंत्रणा त्या तीनशे पंच्याण्णव कलमांच्या एवढ्या ग्रंथाच्या मागे लागली? ते हटवण्यासाठी अठरा अठरा तास काम करतात. असं काय आहे? त्या शंभर पाणी दोनशे पाणी ग्रंथामध्ये असं बाबासाहेब काय देऊन गेले? मी बाबासाहेब काय देऊन गेलेत ना त्याची ताकद तुम्हाला सांगतो. संविधान लागू होण्यापूर्वी म्हणजे सव्वीस नोव्हेंबर एकोणीशे एकोणपन्नास पूर्वी, सव्वीस जानेवारी एकोणीशे एकोणपन्नास पूर्वी या देशावर मनूचं राज्य होतं. संविधानाचं एज आता आपण या वर्षी दोन हजार चोवीस साली पंच्याहत्तरवा वर्धापन दिन आपण या देशाच्या संविधानाचा साजरा करणार आहोत. सेव्हन्टी फाय इयर्स. मला प्रामाणिकपणाने सांगा, काय सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला ज्या दिवशी हा संविधान लागू झाला त्याच दिवशी आम्हाला नोकऱ्या मिळाल्या का?
जय भीम, नमो बुद्धाय. आज भुसावळ या ठिकाणी जयंतीच्या कार्यक्रमास मी उपस्थित होतो आणि आजची जी परिस्थिती आहे भारताची, कारण अजून भुसावळचं वोटिंग डे झालेलं नाही आहे. काल मी वर्धेला होतो तो तिथे इलेक्शन्स पार पडले आहेत आणि आजही एक संधी भारतीयांना आहे की जी लोकं तुमचे आज मूलभूत अधिकाराच्या मुळावर उठलेले आहेत त्या लोकांना थांबवणं, त्या लोकांना सत्तेपासून दूर ठेवणं, संसदेपासून दूर ठेवणं ही भारतीयांच्या हातात आजही आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी अशी व्यवस्था, अशी एवढी मोठी ताकद, वन वोट वन व्हॅल्यू आणि वन मॅन अशा पद्धतीची ही जी संकल्पना भारतात दिली तिचा योग्य वापर आपण केला पाहिजे. लोकशाहीचा उत्सव आहे, त्याच्यामध्ये सगळ्यांनी सामील झालं पाहिजे. जी पर्सेंटेज आज आपण बघतोय खालावत चाललेली आहे वोटिंग पर्सेंटेज, ती वाढवली पाहिजे आणि जास्तीत जास्त लोकांनी वोट्स करून बाबासाहेबांचं संविधान, लोकशाही या देशामध्ये वा वाढेल अशा पद्धतीने सगळ्यांनी बाहेर पडून संविधान टिकवण्याची ही लढाई आहे. ही माझ्या मताने कोणत्या पार्ट्यांमध्ये ही इलेक्शन सुरू नाही आहे. ही मनुस्मृती वर्सेस संविधान, कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया याच्यामध्ये ही लढाई, थेट लढाई आता सुरू झालेली आहे. आणि म्हणून प्रत्येक भारतीयानं संविधानाच्या बाजूने उभं राहिलं पाहिजे, regardless of their caste, culture, religion, language, state. सगळ्यांनी आपापली जात, धर्म, प्रांत, भाषा याला सगळ्यांना माती देऊन संविधानासाठी भारतीय म्हणून आम्ही एकत्र राहिलं पाहिजे. जय हिंद.